नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात पोलिसाची गच्ची पकडून मारहाण. माझ्या पैशाची दारू पित आहे, तुझ्या बापाची पित नाही. सोलापुरात पोलिसाची गच्ची पकडून मारहाण. रात्रीच्या सुमारास चारचाकी वाहनामध्ये दारू पिताना पोलिसांनी हटकले असता त्याच पोलिसांना उलट गच्ची पकडून उद्धट बोलून मारहाण केल्याची घटना सोलापुरातील साखरपेठ परिसरात बुधवारी रात्री 10:30च्या सुमारास घडली. जेल रोड पोलीस ठाण्याचे चालक पोलीस कॉन्स्टेबल कुंभार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून किरण श्रावण क्षीरसागर, वयवर्ष 32, राहणार इंदिरा वसाहत भवानीपेठ व लक्की भीमराव गायकवाड, जुना तुळजापूर नाका सोलापूर या दोघांविरोधात गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी PCR 1 मधून पोलीस हवालदार मेडके, पुरुष होमगार्ड शेख असं हद्दीत पेट्रोलिंग करत असताना नमूद आरोपित मजकूर हे इर्टिका कार क्रमांक MH 13 CK 1686 मध्ये दारू पित असताना मिळून आले. त्यास त्याबाबत विचारणा केली असता माझ्या पैशाची दारू पित आहे, तुझ्या बापाची पित नाही असं रागात बोलून त्याचं कारमधून उतरून फिर्यादीची वर्दीची गच्ची पकडून PCR मोबाईलमधून बाहेर काढले व हातानं गालावर मारले, तसेच धक्काबुक्की करून दुखापत केली आहे. फिर्यादी करत असलेल्या सरकारी कामात अडथळा आणून मारहाण केली. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक ढेरे हे तपास करत आहेत.